बघा मी प्रत्यक्ष आज इथे भेट देऊन बघितला आहे खर तर हा प्रकल्प कसा सुरू झाला जिथे बाजूला एवढा मोठा बाबासाहेबांच्या हस्ती आहे एवढा मोठा बाबासाहेबांनी दीक्षा दिलेलं एवढा मोठा स्तूप आहे आणि त्याला वारंवार आपण दुरुस्त करून त्या तुपाला कुठल्याही प्रकारची हानी पोहोचणार नाही याची नेहमी सर्व आंबेडकरी जनता काळजी घेत असते कारण ते इतकं मोठं श्रद्धास्थान आहे आणि अशा वेळेस अशी हे कुठलेही कामं करत असताना जनतेचा विचार व्हायला पाहिजे जनतेच्या भावनाचा विचार व्हायला पाहिजे समितीने ते का म्हणून दिलं कारण इथे ज्यावेळेस बाबासाहेबांच्या जयंतीचा उत्सव असेल दीक्षा भूमीमध्ये होणारे कार्यक्रम का असतील त्यावेळेस आंबेडकरी जनता लाखोच्या संख्येनं इथे इथे त्यावेळेस थांबणार कुठे अखा ग्राउंड डिस्टर्ब करून टाकला आहे आणि या स्ट्रक्चरमुळे उद्या जर स्तूपाला तळा गेलेत तर मग काय कोण जबाबदार हे केवळ पैसे कमवण्याचा हा नवीन धंदा इथे मला दिसतो आहे कोणत्याही जनतेला विश्वासात न घेता अशा प्रकारचं हे जे काम आहे आज सकाळपासूनच आमचे भाऊ प्रकाश भाऊ या ठिकाणी प्रकाश भाऊ गजबे या ठिकाणी आहेत मी त्यांच्याशी चर्चा केली अनेकांशी चर्चा केली त्यांच्या भावनांचा उद्रेक आहे आता शासनाने ही स्थगिती नाही हे रद्द करा आणि हे लेवल करून द्या परत समितीने घेतलेला निर्णय जनतेला मान्य नसेल तर समिती काय म्हणजे काही वरतून टपकलेली नाही आहे समितीचं सगळं ऐकायला आणि त्यामध्ये जनतेच्या उद्रेकाचा विचार करून हे सगळं थांबवलं पाहिजे मी उद्या सभागृहात मागणी करणार आहे आणि तुम्हाला जागा अतिरिक्त जागा पुन्हा कृषीची आहे ते चार पाच एकर जागा सातत्यानं ती मागणी आहे दीक्षाभूमीसाठी आमची मागणी आणि त्या ही सगळ्या समाजाची मागणी आहे आंबेडकर जनतेची मागणी आहे आणि ती जागा लवकरात लवकर मिळवून दिली तर तिकडे काय करायचं आहे पार्किंग करता येईल चार एकर जागेमध्ये आणि हा ग्राउंड जसा आहे तसा कामात आणता येईल मी उद्या सभागृहामध्ये मागणी करणार आहे हे जे करा डिस्वेंडल करा गड्डा बुजवून द्या तिथे करायचं आहे तर सौंदर्य करून एक गार्डन करा आणि हे काम तरी थांबवा म्हणून मागणी करणार आहे मी आपल्या सगळ्यांना सांगतो या माध्यमातून जर हे जर हे पंधरा दिवसात जर झालं नाही तर मी आंबेडकरी जनतेला आणि प्रकाश भाऊ गजबे इथं सकाळपासून आहे मी आम्ही उपस्थित राहू आणि जनतेच्या भावनाचा विचार करून जनता जेसीबी आणून हे बुजवेल त्याला सरकार काही करू शकणार नाही त्याची ती सुद्धा काम जनता करेल कायदा हातात घेईल ती पाळी सरकारने आणू नये